नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
जोडली का बट्टू भाऊ? कितीला जोडली? पंधराशे रुपये.
हॅलो.
बोला मजने सर, सांगा.
भुरा पैलवान. हो धोत्रे सर, एक काटा कुस्ती आई.
हा बोला. हा सगळ्याच काटा आहे त्या. बोला.
हा भुरा पैलवान रामबोरी,
रामबोरीचा बुरा शाबास आहे.
हात वरती करा.
रामबोरीचा काय नुरा का काय?
भुरा भुरा,
बुरा मला वाटलं नुरा पैलवान रामबोरी बुरा.
अरे तो भुरा दिसतोय, भुरा भुरा दिसतोय.
हा बुरा बुऱ्या.
हा हा
अरे हा
प्रविण पहलवान वाकी,
वाकीचा परवी,
पिंपळनेर पिंपळनेर साईडचा पैलवान आहे तो.
पिंपळाच्या साईडचा वाकीचा पैलवान हा ब्लॅक
ओके.
सर जरा एक मिनिट फोटो काढायचा.
टायगर आहे.
आणि पाचशे रुपये आणि दोन भांडे येते.
आबा दोन भांडे धरलास का?
हो, पाचशे रुपये प्लस दोन भांडे, पाचशे प्लस.
शाबास. आता काय करा सांगतो, एक मिनिट सर, काय करा सांगतो. जिंकलेल्या पैलवानला पाचशे रुपयाने एक भांडं द्यायचं आणि जे पडतंय त्याला एक देऊन टाका की जाऊ दे तिकडे पराभूत वाल्याला.
चालेल, ओके.
बरोबर आहे का? वाजवा की टाळ्या मग. हा शाबास. वा हलगीवाले थांबा, हलगीवाले हलगीवाल्याला लय करंट यायला. कोण तर आले का अल्कोहोल टाकून? नाही ना? हलगीवाल्याला करंट येतो. ओ वा, हत्तीच्या पिल्याला चप्पल चिमट्यावर लोळवलं लोळवलं बाबा. हा आता चड्डी काढ बाबा. हा आता लंगोट काढले चालते. शाबास. खरे तर ए ए ए ए पुढं लंगोट लावणाऱ्या, ए लंगोटवाल्या, ए चल की तिकडं पलीकड लाव. तुझं काय हत्यार बाबा आम्ही. चल पलीकड जरा. कुस्ती मध्ये घ्या पलीकडची, त्या भुऱ्याची भुऱ्या. हा चला भुरा, शाबास आहे. बोरीचा भुरा. कुस्ती बघा, हिरसाळ कुस्तीचा मैदान डोंगराळ्याचा, शिस्तबद्ध कुस्तीचा मैदान. लकोटकोटा बांधलेला आहे का, आखाडा बांधलेला आहे. आणि तिकडे गॅलरीचं तिकीट काढलंय बऱ्याच जणांनी. काय गर्दी आहे बघा, खचाखच भरलेलं मैदान, मुंगेश्वरला जागा नाही. राहुल बच्चू पैलवान नाव सांगा आणि कुस्ती किती रुपयाच्या सांगा. कुस्ती पलीकडची मध्ये घ्या, मधात कुस्ती घ्या मधात.
बच गया, बच गया, ओ फिर पकड़ा गया. ओ बोला बोला. काळे पैलवान चांदवड जीवन वस्ताचा पट्टा कोण आहे? हात वर कर. तुम्ही त्याचा त्याचा डावा धरा. हा चांदवडचा हात वर करो बाबा. आणि हा प्रदीप पैलवान राम बोरीस किती रुपयाची कुस्ती आहे? सातशे रुपये. शाबास आहे. वा, सातशे रुपयाची कुस्ती लागते आता. लक्ष द्या. ए हे का ताप करायला? का ताप करतोय? हो हा वाजवा हलगेवाले वाजवा एकदा. काट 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 काट. चला. हो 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 वाकी चिंचपाडाचा पैलवान कुस्ती करायची आहे, कुस्ती थांबवायची नाही. आणि भुरा पैलवान आक्रमक झाला आणि इकडे एकचा डावाचे पक हो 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 बच गया. नॉट झाला नाही कुस्ती, बच गया. फिरला तो. शबास आहे. अशी कुस्ती झाल्यानंतर समोर आपल्या ऑटोमॅटिक टाळ्या पडल्या पाहिजे, ऑटोमॅटिक टाळ्या वाजवा पाहिजे, ऑटोमॅटिक स्वतःहून कुस्ती मनात भरली. हे झाली, सोड सोड झाली. हा बेस्ट. वा, पाचशे रुपये का? हा पाचशे रुपयाची कुस्ती निकाली झाली. आता पलीकडची कुस्ती आत घ्या. बोरीस भोरा पैलवान आत चला. ए आत कुस्ती करा. ए बोरा आत चल. ए चल रे आत चल. हा बसा, बस बस खाली. चलो चला कुस्ती करा. तीन कुस्त्या चालू आहेत. इकडे स्वारे भरण्याचा प्रयत्न आहे, स्वारे भरण्याचा प्रयत्न, स्वारे भरलेले आहे, स्वारे भरले. सिंगल नेल्सन डावाची पकड करतो का बघू आपण आता. शबास आहे, याला स्वारे म्हणतात. डावाची नावं आपल्याला माहिती असायला पाहिजे, नाहीतर डाव माहिती नाही. घाल घाल हात घाल, कुठं घाल, हात घाल, दाब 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 दाब.
कुठं हात घाल खाली, कुठं घाल हात. डाव सांगा. धोबी मारा, आखडी करा, निकाल डाव करा, बॅक थ्रो मारा, मोळी सालतो कलाजक. डावाची नावं सांगा आणि ते डाव करायला लावा. सांगा कुस्ती सांगा. ए ए ए हा हा राहुल पैलवान सडगाव हात वरती करा. आकाश पैलवान चांदवड एक हजारची कुस्ती आहे. पाचशेच्या दोन नोट आहेत त्या. आणि पंच स्वतः ते भाऊसाहेब ठोंबरे पंच म्हणून लाभलेले आहेत. माजी डेप्युटी सरपंच आहेत डोंगराळ्याचे, बरोबर आहे का? हा. पोलीस म्हणतात त्याला. भुरा पैलवान विजय झाला. संपलेल्या कुस्तीमध्ये बोला. हॅलो हॅलो चौगावचा पैलवान आहे तो धनराज पैलवान. चालू करा कुस्ती. पाचशे रुपयाची कुस्ती आहे ही. हा.